रामकृष्ण मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खूपच महत्त्वाची अशी माहिती देणार आहे. आता 2-3 दिवस आधीच मी एक ब्लॉग शेअर केलेला आहे तुमच्यासोबत, त्यामध्ये मी माझं डेली रुटीन दाखवलेलं आहे की मी कशा पद्धतीने काम करते आणि त्यासोबतच मी तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये कापडी बटन कशा पद्धतीने बनवायचं. तर हे बघा, ही वाली ती मशीन आहे बटन बनवायची. तर ह्या मशीनच्या मदतीने मी बटन बनवून तुम्हाला दाखवलेलं आहे. पण बटन बनवत असताना मी तुम्हाला एकदम शॉर्टकटमध्ये दाखवलेलं आहे की नेमकं त्याला कसं काय करायचं किंवा हे जे मशीन आहे हे आपल्याकडे मी कुठून घेतलेलं आहे. मला बऱ्याच मैत्रिणीच्या कमेंट आल्या की ताई तुम्ही हे मशीन कुठून घेतलेली आहे, कितीला घेतलेली आहे. तर तुम्हा सर्व मैत्रिणींना सांगते, तुम्हाला जर काही मशीन घ्यायची असेल तर मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्या मशीनची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्यावर क्लिक करून ही मशीन तुम्ही तुमच्या घरच्या पत्त्यावरती मागवू शकता. ठीक आहे. आणि राहिला प्रश्न आता तुम्हाला ह्या मशीनच्या मदतीने कापडी बटन कशा पद्धतीने बनवता येतील आणि मशीन घेतल्यानंतर काय फायदा होणार आहे किंवा कोणी कोणी ही मशीन मागवावी हे देखील मी तुम्हाला सांगते. तर ह्या मशीनच्या मदतीने मी जे बटन बनवलेले आहेत आणि माझ्या ब्लाउजांना मी जो प्रोफेशनल लुक दिलेला आहे ते तुम्हाला दाखवते. तर बघा, आता मी हे ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे, हे माझ्या दुसऱ्या कस्टमरचं आहे. तर याला मी स्लीवला अशी एकदम छान डिझाईन बनवलेली आहे आणि ह्या डिझाईनवरती मी हे बटन लावून घेतलेले आहेत. तर हे बघा, ह्या मशीनचा उपयोग करून मी खूप सुंदर असे बटन्स बनवून घेतलेले आहेत आणि ज्यामुळे माझ्या ब्लाउजांना खूप छान असा प्रोफेशनल लुक मला इथं देता आलेला आहे. तर हे जे ब्लाउज आहेत ते मी ब्रायडलचे शिवून घेतलेले आहेत. तर बघू शकता, एकदम छान असे बटन मी इथं ह्याच कापडचे कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवलेले आहेत आणि त्यांच्यावरती स्टोन असे चिपकवून घेतलेले आहेत, कारण म्हणून मी बटनला देखील तशा पद्धतीने डिझाईन केलेला आहे. त्यानंतर हे वालं ब्लाऊज आहे, हे मी तुम्हाला त्या व्हिडिओत देखील दाखवलेलं आहे की याला देखील जो ब्लाऊज पीसचा कापड आहे त्याच कापडाचं बटन बनवून आपण कलर कॉम्बिनेशनमध्ये लावून घेतलेलं आहे की जेणेकरून खूप सुंदर असा लुक आपल्याला ब्लाऊजला इथं देता येतो. आणि त्यानंतर हे माझं मी ब्रायडलचं ब्लाऊज बनवून घेतलेलं आहे. खूप घाई आहे आणि अर्जंट ऑर्डर कंप्लीट करायची होती, तर ह्या ब्लाऊजचा स्लीव डिझाईनचा व्हिडिओ शूट झालेला नाहीये, पण मी स्लीवला डिझाईन अशा पद्धतीने केलेली आहे. बघू शकता, एकदम छान अशी डिझाईन आपण बनवून घेतलेली आहे. आणि याच्यावरती जो बो लावलेला आहे त्यावर आपण ह्याच कापडचं म्हणजेच वेल्वेटच्या कापडचं बटन लावून घेतलेलं आहे. किती छान असा लुक आलेला आहे. जर का आता मी इथं माझ्याकडे मशीन राहिलेलं नसतं तर मग मी इथं नाही म्हणजे आपल्या विलाजच नसतं तिथं, तर नाही नाही करत देखील मला इथं गोल्डन बटन लावावं लागलं असतं, जे की माझ्याकडे रेडीमेड गोल्डन बटन भरपूर असे अवेलेबल आहेत. तर मी भरपूर अशा ब्लाउजांना, बऱ्याच ब्लाउजांना बाहीवरती बॅक नेकच्या डिझाईनवर गोल्डन बटन मी सहसा लावत असते.
तर इथं मग मी तेव्हा गोल्डन बटन लावलं असतं, पण आता माझ्याकडे मशीन आहे तर मी त्याचा उपयोग करत खूप सुंदर असं हे बटन लावून घेतलेलं आहे आणि याच्यामुळे माझ्या कामाला छान अशी फिनिशिंग आलेली आहे आणि एकदम प्रोफेशनल लुक आपल्याला ब्लाऊजला देता आलेला आहे. चला तर मग आपण मशीनची माहिती घेणार, मशीनसोबत बटन्स किती मिळालेले आहेत आणि त्यांना बनवायचं कसं किंवा मशीनमध्ये आपल्याला ते सेटिंग कशा पद्धतीने करायची असते. तर हे बघा, ह्या मशीनसोबत मला असे बटन्स मिळालेले आहेत. तर मी तुम्हाला बटनची साईज दाखवते. हे मोठे बटन आहे, हे वरचं पार्ट आहे, तसंच हे त्याला खालून लावायचं. यांचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर हे लहानवाले बटन आहेत, याच्या मदतीने आपण छोटे बटन बनवू शकतो. मी तुम्हाला दोन्ही बटन बनवून दाखवणार आहे. आणि हा जो आहे तो ढाचा आपला मोठा बटन बनवायचा आहे. आता मी इथं छोट्या बटनसाठी लावून घेतलेला आहे, जे की मी तुम्हाला हे ब्लाऊज दाखवलेलं आहे. हे बघा, हे ब्लाऊजच्या स्लीवला मी जे बटन लावून घेतलेले आहेत तर ह्या बटनसाठी मी छोटावाला जो ढाचा आहे तो लावून घेतलेला आहे. मग बटन कसं बनवायचं ते मी तुम्हाला इथे एक डेमो देते. आणि त्याआधी ही जी मशीन आहे ही आपल्याला अशी व्यवस्थित जशी दिलेली असते तशी सेट करून घ्यायची असते. इथं हा जो आहे तो एक नट आहे, हा जो नट आहे तो आपल्याला ढिला करायचा आहे थोडासा. त्यानंतर आपल्याला हे असं निघून येतं, हे ओपनच पार्ट असतं, हे याच्यात असं टाकायचं असतं आपल्याला. आणि हे वालं जे पार्ट आहे हे देखील आपल्याला असं काढता येत असतं. बघा, तर हे छोटं बटन बनवण्यासाठी आहे. बघा, स्टेप बाय स्टेप हा जो दंड आहे हा आपल्याला असं टाकायचा आहे. त्यामध्ये आपल्याला स्प्रिंग टाकायची आहे, स्प्रिंगसोबत आपण हे वालं पार्ट पण टाकणार आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आता आपण हे पार्ट असं ठेवणार आणि हे पार्ट असं असणार आहे. छोटं बटन काढते मी, ह्या एकाच याच्यामध्ये आलेले आहेत माझे बरोबर 500 बटन. बघा, याच्यात 500 आणि याच्यात 500. तर हे वालं जे पार्ट आहे आपण याला कापड लावून घेणार आणि हे वालं खाली आहे, याला की दोन होल दिसत आहे तुम्हाला, आपण याच्या मदतीने याला सुई धाग्याने अटॅच करू शकतो. चला तर आपण याच्यावरती हे बटन बनवून घेऊ. अगदी छोटासा कापड लागतो छोट्या बटनसाठी, काही जास्तीचा कापड लागणार नाही आपल्याला. जो काठ माझ्याकडे अवेलेबल आहे तो मी इथं घेते. आता याला सीधी उलट बाजू बघून घ्यायची. आता हा वाला सीधा पार्ट आहे, याच्यावर आपण हे वाला पार्ट ठेवणार. ठीक आहे, याला असं व्यवस्थित पॅक करायचं आणि पॅक करत आपल्याला त्याला छानपैकी असा पीड पाडायचा आहे. कापडला पीड पाडून घ्यायचा आधी, की जेणेकरून आपल्याला इथं टाईट असं मिळायला हवं ते. त्यानंतर असा धागा घ्यायचा आणि धाग्याच्या मदतीने एकदम पॅक असं गुंडाळून घ्यायचं त्याला.
एकदम पॅक गुंडाळून झाल्यानंतर जेवढा काही एक्स्ट्राचा कापड आहे तेवढा आपल्याला कटिंग करायचा आहे. बघायला गेले तर तसं याला फक्त 3 बाय 3 किंवा 2.5 बाय 2.5चे कापड एवढा लागणार आहे. आता हा जेवढा काही एक्स्ट्राचा कापड आहे धाग्याच्या खाली तो कट करायचा आहे. असं व्यवस्थित कट करायचा, जास्तीचं कापड इथं राहू द्यायचा नाही, नाहीतर मग तुमचं बटन बनून तयार होणार नाही. आता हे असं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे वालं जे पार्ट आहे ते आपल्याला इथं असं सेट करायचं आहे. म्हणजे नुसतं असं ठेवूनच बघायचं आहे आणि त्यानंतर आपण आता याला असं ठेवणार आहे. बघा तयार केलेला आहे आपण. हे इथं बटन ठेवण्याच्या आधी जो नट आपण ढिला केलेला आहे तो टाईट करायचा असा की जेणेकरून आपला हात जो ढाचा आहे तो हलणार नाही, जागेवरच राहील. आता याला आपण असं हे लावून घेतलेलं आहे, नुसतं असं आपल्याला टच करायचं आहे आणि त्यानंतर आपण याला इथं असं ठेवून घेणार. ठीक आहे. आता हे ठेवून झाल्यानंतर हे पार्ट पण ओपन होत असतं, पण आपल्याला हे याच्यातच टाकायचं आहे. हा जो गोलवाला पार्ट आहे तो असा यायला हवा, हा पार्ट आपल्या बटनवर बसणार आहे आणि याला आपल्याला असं अलगद असं ठेवायचं आहे बरोबर. ओके, आता हे दोन्ही बरोबर समोरासमोर आले, एकावर एक व्यवस्थित बसले का मग आपल्याला असं 2-3 वेळा दाबायचं आहे. ओके, बघू शकता किती छान बटन तयार झालेलं आहे आपलं. वाव, एकदम छान तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला मोठं बटन बनवून दाखवणार. तर त्यासाठी मात्र आपल्याला हा जो ढाचा आहे तो काढायचा आहे. बघा हे वाला पार्ट बाजूला करणार, परत आपण हा जो नट आहे तो ढिला करणार आणि याच्यातून आपण हे वाला पार्ट बाजूला करणार. हे छोट्या बटनसाठी आहे, वेगळं आहे सर्व काही.
छोट्या बटनसाठी
आपण हे संपूर्ण काढून घेतलेलं आहे आणि हे मोठं बटन बनवताना आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर हे इथं टाकायचं आधी, त्यानंतर हा खालचा ढाचा आहे स्प्रिंग आणि हे असं व्यवस्थित टाकून घ्यायचं आणि परत नट टाईट करून घ्यायचा. ओके, आता आपण घेणार मोठं बटन. मोठ्या बटनसाठी आपल्याला हे वालं पार्ट लागेल आणि एक हे वालं लागणार आहे. आता मी तुम्हाला मोठं बटन बनवून दाखवते. बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला एक माहिती देते इथं. जर का तुम्ही असे बटन बनवणार, मशीन मागून घेत असणार, तुमचं बुटीक असेल तर तुम्ही हे मशीन मागवू शकता आणि बटन बनवू शकता. तर तेव्हा मात्र तुम्हाला एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे. जर का तुमच्याकडे कापड पातळ असेल, एकदम बारीक कापड असेल तर तुम्ही कापडला डबल घ्या. माझे आता हे काठाचा कापड आहे म्हणून मी इथं सिंगलच कापड घेतलेलं आहे बटन बनवण्यासाठी. आता आपण याला असं धागा व्यवस्थित पॅक करणार त्याच्यासारखाच आणि बरोबर सेंटरलाच यायला हवं आपलं हे पीठ गुंडाळलेला जो आहे तो.
आता काट असल्यामुळे थोडंसं जाड झालेलं आहे कापड, पण आपल्याला तो कट करायचा आहे, कारण मग आपलं बटन व्यवस्थित बनणार नाही. नाहीतर नीट लक्ष देऊन बघा मी किती कापड असं राहू दिलेलं आहे. ओके, आता आपल्याला इथं हे वालं बटन असं फक्त लावायचं आहे आणि आपण इथं असं त्याला ठेवून घेणार आहे. म्हणजे ठेवल्यावर बघा आता ते जे खालचं पार्ट आहे बटनचं ते बरोबर खाली गेलेलं आहे इथं, आणि त्यानंतर आपण हे बटन असं वरून ठेवून घेतो. बघा आता याच्यात पण तेच तसंच पार्ट आहे. हा जो गोल खोलगट भाग आहे हा बटनवर बसणारा असतो, तो आपल्याला इथं असा टाकून घ्यायचा आहे. ओके, आणि मग असा आता आपल्याला ठेवायचा आहे. असं व्यवस्थित एकमेकांवर फिट झालं का 2-3 वेळा आपल्याला असं प्रेस करायचं आहे. ओके, बघू शकता किती छान बटन तयार झालेलं आहे. तर मग मैत्रिणींनो, मी तुम्हाला खूप सुंदर असे हे जे दोन बटन आहेत हे बनवून दाखवलेले आहेत. ओके, तर अशा पद्धतीने बटन तुम्ही देखील बनवू शकता. जर का तुमचं बुटीक आहे किंवा तुम्ही घरगुती जरी शिवण काम करत असणार आणि तुमचं खूप जास्तीचं काम चालत असेल, ब्लाऊज तुम्ही बनवून घेत असणार, तुमच्या आजूबाजूला अजून छोटे मोठे जे टेलर आहेत ते असतील, तर तुम्ही हे जे बटन आहेत ते बनवून तुम्ही विक्री देखील करू शकता. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीने काम तुम्ही करू शकता. आणि ज्या वेळेस आपण मॅचिंग कापडचे बटन बनवून आपल्या ब्लाऊजला लावून घेतो तेव्हा मात्र आपल्या ब्लाऊजला एकदम प्रोफेशनल असा लुक आपल्याला देता येत असतो. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत संपूर्ण बटनचे जे मशीन आहे याची माहिती दिलेली आहे की बटनचे मशीन मी कुठून घेतलेलं आहे, कितीला घेतलेलं आहे. तर हे मशीन मी ऑनलाईन मागवलेलं आहे आणि तुम्हाला देखील जर का हे मशीन मागवून घ्यायचं आहे तर मी तुम्हाला मशीनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि मशीनचा वापर कसा करायचा हे तर मी तुम्हाला आज इथं दाखवूनच दिलेलं आहे. तर त्या ब्लॉगमध्ये मी जस्ट म्हणजे मी जे डेली रुटीनचे काम आहेत माझे ते मी करत असते. जसं का माझ्याकडे ब्लाऊज येत असतं, जर का मला डिझाईन करायची आहे आणि त्यावरती आता मला असं बटन लावून घ्यायचं आहे, तर मग मी आधी माझ्याकडे जेव्हा मशीन नव्हतं तेव्हा मी भरपूर अशा वेगवेगळ्या व्हरायटीचे मी बटन आणून ठेवलेलेच आहेत माझ्याकडे. जे बटन मॅच झालं ते मी लावून घ्यायची आणि जर का कोणत्या ब्लाऊजवरती किंवा डिझाईनवरती बटन मॅच होत नाहीये तर मग गोल्डन कॉमन आहे, गोल्डन जो कलर आहे तो कॉमन आहे, सर्वांवरती सूट होतच, तर मग गोल्डनच बटन ठेवलं जायचं. पण मात्र आता मी जसे की तुम्हाला ब्लाऊज दाखवले, ब्रायडलचे ब्लाऊज बनवून घेतले, तसे इतर कस्टमरचे ब्लाऊज आपण हे बटन लावल्याबरोबर आपल्या ब्लाऊजला खूप छान असा शो आलेला आहे.
तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्कीच कमेंटने कळवा. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत. धन्यवाद.